नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आताच गावातून आलो भावानं बहिणीनो. जरा दाढी पिढी जरा चकाचक केली. काय दिवसभर तर पाऊसच चालला होता. काय बाहेर इकडे तिकडे निघायचं म्हटलं तरी लय अवघड, निघताच येत नाही बाहेर. काय गार लागतं, जर्किंग घातलं जरा. आता पहिलं कसं आहे, दाजी काय म्हणजे दाढी फिडी करीत नव्हता, पण आता कसं ही लागल्यापासून आहे ना, दोन चार दिवसाला काय ना पण दाजी दाढी करतोय. आता कसं आहे बाबा, बहीण तर दाजीला सगळी कटाळून गेली सांगून सांगून, पण जरा कसं आहे दाजीने जरा निर्णय घेतला, आपलं कसं आहे व्यवस्थित राहायचं. हं? आता मला एका ताईंची ब ब- बऱ्याच वेळा मला कमेंट आली बरं का, की ही जी टाकं जी आहे ही जी खुणा दिसते डायरेक्ट अशी खून दिसते अशी आणि अशी, ती एक मेडिकलमध्ये कसं का म्हणजे मला वाटतं औषध मिळतं, की औषध लावल्यानंतर पूर्णपणे जखमा आहेत ना या पूर्णपणे पहिल्यासारखं जी अशी त्वचा आहे अशी त्वचा होती असं त्या ताईंचं म्हणणं आहे. तर ताई ती आपण आणणार औषध आणि लावू ती. त्या ताईंचं म्हणणं आहे की दाजी तुमचा पहिल्यासारखा हाय असा चेहरा होईल त्या औषधाने. तर काय दाजी जरा लागल्यामुळं ही टाकं पडल्यामुळं जरा विचित्र चेहरा झाला, चेहऱ्यात बदल झाला. ही नागपुडी तुटली होती इकडची, परत होट तुटला होता आणि ही तुटलं होतं सगळं. आता मी म्हणजे जसं आपल्याला लागलं होतं तसं दाजी म्हणजे म्हणजे इकडं तिकडेच बाहेर फिरायचा, आपण काय आराम नाही केला, दिवसभर बाहेर असायचो मी. आता बऱ्याच लोकांना म्हणजे म- वाटायचं की दाजीला लागलंच नाही काय, एवढं लागलं नाही, पण आता दिसतंय हे सगळं तुमच्या समोर दिसतंय, यात काही खोटं नाटं नाही किंवा काय नाही काय नाही काहीच नाही. खुणा दिसतात ना डायरेक्टच, म्हणजे हितपर्यंत तुटलेलं आहे डायरेक्ट खाली बोहेपर्यंत आलेली, म्हणजे या डोळ्यापर्यंत आले इकून डायरेक्ट इथपर्यंत, आणि ही डायरेक्ट ही बोहे तुटलेली, इथं खडा पडला होता. आता कुठंतरी तो खडा भरून आलेला आहे. म्हणजे असं इथं बावीस टाकं पडलं होतं, इकडं तीन पडलं होतं, इथं नाक तुटलं होतं, त्याला काही त्यांनी टाकं नाही टाकलं, ते म्हणले मनाने ही भरून येईल. आणि हे सगळं अख्खं सोललं होतं.
ही जी आहे ना अख्खं सोललं होतं, पण झालं क्लिअर आता ते दमादमाने एक दीड महिना लागला त्याला क्लिअर व्हायला. आता अजून बी ही जखम थोडी थोडी राहिली, त्याला आपण तो पावडर टाकतो तशी. रोज पावडर आपली आंघोळ झाली की त्याला पावडर लावायची. पण आता काय आहे माहिती का भावांनो बहिणींनो, आता दुपारी व्हिडिओ टाकला मी, सकाळी व्हिडिओ टाकला, दुपारी काय आपण व्हिडिओ नाही टाकला. कसं आहे अलीकडं अलीकडं दाजी म्हणजे काही व्हिडिओ टाकत नाही. एक म्हणजे कसं असतं की भावांनो बहिणींनो, नाराज टेन्शन असल्यामुळं मन नाही लागत व्हिडिओ फिडिओ टाकायसाठी. त्याच्यामुळं दाजीचं कधी कवचित एखादा व्हिडिओ येतो, कधी दोन येतात, कधी येतच नाही. पण चला असू द्या, चला म्हणलं आता कसं आहे, लईच बायको वरडायला लागली दाजीच्या नावाने, त्याच्यामुळं आहे ना दाजी म्हणलं व्हिडिओ टाकावं लागेल संध्याकाळी. आता दाजी बायको दा बायकोच्या पद्धतीने तिचं मत मांडते आणि दाजी दाजीच्या पद्धतीने मत मांडतोय. आता मग कसं आहे, तिचं रडगाणं चाललंय मोटर नीट करून आणायचं. आता आपल्याकडं तर पैसा नाही, हे तुम्हाला तर सांगितलेलंच आहे म्या, आपण कुठून नीट करून आणायची. ती किती रडली पडली तरी आपल्याला काही ती त्याचं काय म्हणजे वाटणार नाही काय, कारण आपण करणार काही आहे का नाही. इथं तुम्हाला मी दुपारी व्हिडिओमध्ये तर बोललेलोच आहे. पण आता पोरगी मला म्हणत होती की पप्पा मम्मी रडत होती असं तसं, तुम्हाला तर बोललोच आहे मी. पण कसं असतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आता मला पोरगी म्हणते की पप्पा कुठंतरी काम बघा. आता इथं कसं आहे रेग्युलर कामं नसतात ना, दोन दिवस काम आहे, चार दिवस घरी बसावं लागतं. आणि त्याच्यामुळं कसं आहे परवडत नाही ना मग रेग्युलरमध्ये जर काम असलं दोन पैसे बी येतात आणि परवडतं बी. पण इथं काय झालं की काम दोन दिवस आहे आणि चार दिवस नाही. त्याच्यामुळं पोरगी मला काय म्हणते की पप्पा तुम्ही रेग्युलरमध्ये काम बघा. आता रेग्युलरमध्ये काम बघायचं म्हणलं की पगार कमी मिळतो, हजेरी कमी मिळते, काय उपयोग आहे त्या कामाला जाऊन. हं? मग आता हॉटेलमध्ये एखादं काम बघा, पोरगी म्हणते मला. मग आता ही कसं आहे, पोरगी नाही बोलत, ही त्यांची आई बोलते. आता हॉटेलमध्ये काम करायचं म्हणजे तुम्हीच सांगा भावांनो बहिणींनो, दाजीला शोभल का?
हॉटेलमध्ये चहा द्यायचा, कपाशा धुवायच्या, भांडी धुवायची, म्हणजे हॉटेलमध्ये जी काम येईन ती करावं लागतं ना. आता ही दाजीला शोभल का? हं? आता ही कसं आहे, फक्त पोरीचं बोलणं झालं आणि बायकोचं सांगणं झालं. आता पो आता भावानं बहिणं आपण हो का पोरीला काही नावं ठेवू शकत नाही, आपल्या लेकी येतं, माझ्या लेकी येतं. पण आता ही सगळं आईचं ऐकतात. आता ऐकतात ते ऐकतात का? आता लेकच मला स्वतः मनाने म्हणती का आईचंच गुण लागलंय त्यांना, आईवरच गेल्यात लेकी म्हणून बी कळाना का आई त्यांना सांगते शिकवती ही बी काय दाजीला कळाना. बरं असं जर चालू राहिलं तर म्हातारपणाला तर मला ह्या लेकी मला मला नाही वाटत सांभाळते म्हणून. हां, मग आता विचार करायची गोष्ट आहे भावांना बहिणींनो. आत्ताच जर बायकोने जर सांगितलं शिकवलं बाय म पोरींना तर हे बापाची काय कदर करणार आहे? कदर करणार आहेत का? नाही. हां, मग आता बायको म्हणती की ह्या माणसाला काहीच कळत नाही, याला थोडं बी नॉलेज नाही, आज लेकरं याला समजून सांगतात, पोरी समजून सांगतात. म्हणजे पोरींना सांगायची बारी आली. आता पोरींना सांगायची तुझं वळण म्हणल्यानंतर पोरी सांगणारच ना, माझं वळण म्हणल्यानंतर माझ्या पद्धतीचं वळण असणार. हां, मला काय म्हणायची भावानं बहिणींनो, आता जसं आपण लेकरांना वळण लावू तसं व वळण लागतंय. आता बा बायकोने जर पोरींना जर बापाच्या जवळच येऊन नाही दिल्यानंतर पोरी काय करणार आहेत? जर बापाच्या विरोधात जर उभा केल्या पोरी तर मी तरी काय करणार त्याला? हं? बरं असू दे, जाऊ दे. मी म्हणतो कधी न कधी त्यांना बापाची आठवण होईल आणि बापाकडे येते. आणि नसल्या याच्या तर नका येऊन दे. आता शेवट कसं आहे भावानं बहिणींनो, स्वतः सगळ्याला एकट्यालाच प्रत्येक मान माणूस हा दुसऱ्याच्या अवलंबून जर राहिला तर त्याचं वाटोळच होतं. स्वतः त्यांनी डोकं चालवून जर काय जर डोकं चालवून जर कामधंदा उद्योग जर केला तर त्याचा त्याला फायदाच होतो आणि ते सुधारतोच. तसं दाजीने आता बरेच दिवस झालं तुम्हाला माहिती आहे की दाजी आता बायकोचा विचार सोडून दिलेला आहे. आपलं स्वतः स्वतः डोकं चालवायचं आणि स्वतः आपला कामधंदा करायचा आणि स्वतः आपलं जगायचं, हे सध्याच्याला दा दाजीने डोक्यात घेतलेलं आहे. आता मस्त आता मला पोरींचं आतापर्यंत म्हणजे काय डोक्यात तसं काय वाटलं नाही, मला कधी आलं नाही की बाबा मला पोरी माझ्या विरोधात बोलत्यात म्हणून.
असं मला कधी वाटलं नाही. पण चला असू द्या, बोलत्यात म्हणल्यानंतर आता ही कसं आहे बा, आता आपण काही पोरींला म्हणू शकत नाही काय का, तर ही सारी शिकवण कुठून आहे ही तुम्हाला मी माहिती आहे सगळी. त्याच्यामुळं आपल्याला काही बोलायचं नाही, आपलं गप जिथं काम मिळेल तिथं आपलं काम करायचं. आता मला बी वाटतंय का की आपलं दोन दिवस काम करून चार दिवस घरी बसायचं असं दाजीला वाटतंय का? मला बी वाटतंय रेग्युलर कुठंतरी काम बघावं म्हणून. हां, मला बी वाटतंय ना, पण कसं आहे की रेग्युलर जर काम बघायचं म्हणलं दोन रुपये चांगले मिळाले पाहिजे ना, आहे का नाही? आणि जर मिळाले तर दाजी काम करणार, नाही तर नाही. हां, काय ब करायचं काम वाचून आपल्याला, आहे का नाही? तसं आता दाजी कसं आहे, असं काय तसं काय आपलं चाललेलं आहे सध्याच्याला. दाजी काय म्हणजे टेन्शन नाही घेणार, बायको किती रडली न पडली न पुढं काय जरी झालं आणि पोरींना जरी सांगितलं शिकवलं मला इकडं बोलायला, तरी दाजी ही ह्या कानाने ऐकणार आणि ह्या कानाने सोडून देणार. म्हणजे असं दाजीने ठरवलेलं आहे डोक्यात सध्याच्याला, लय डोकं नाही चालवायचं. बरं असू द्या, म्हणू द्या. हां, लेकी बी मला नाही, मला नव्हतं वाटत की लेकी मला अशा बोलत्याल, माझ्या विरोधात बोलत्याल, असं मला नाही वाटलं कधी. बरं असू द्या, चला चला मग भाऊ बहिणू बाय बाय. आता मी काही जास्त तुम्हाला बोलत नाही, बोललं की दिसतं दाजीचं तोंड, त्याच्यामुळं काय बोलायचं नाही. आणि त्याच्यात आपण काय केलेलं आहे माहिती का, आता आपण कसं जरी व्हिडिओ टाकलं, आपण किती जरी पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी लोकांना काही ती पटत नाही, असा विषय. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट आहे ना, आपल्याला कोणाचा त्रास बी नको, आपला कोणाला त्रास नको आणि पुढच्याला बी आपला त्रास नको. त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, डायरेक्ट कमेंट बॉक्स बंद केलेले आहेत. ज्या भावा बहिणीला दाजीचा व्हिडिओ आवडतात तिथं दाजीचा व्हिडिओ आवर्जून बघणार, असा विषय आहे. बरं चला जाऊन द्या, आता मी काही जास्त बोलत नाही, कारण आता हो का उघडलं आहे जरा, दिवसभर आज पाऊस चाललेला होता, उघडलं आहे जरा, म्हणून मी जरा इथं बसलो आहे निवांत, जरा बरं वाटतंय बाहेर बसल्यानंतर. पण कसं आहे, गार थंड हवा वार गार लागतंय म्हणून मी जर्किंग घातलेलं आहे. बरं चला असं द्या, बाय बाय मग सगळ्यांना.